राघू महिना, राघू महिना, लव बर्ड्स.
पिल्लू एक थंड असेल ना हर्षाली?
Back guys. So आता फायनली मला सोडायला आले होते निकेश आणि जागृती आमच्या घरी, आमच्या बिल्डिंग खाली. पण ऑल ऑफ अ सडन आमचा परत प्लॅन झालाय की आम्ही चाललोय Ghatkopar ला. मग आम्ही त्यांना परत वरती घेऊन आलो आमच्या फ्लॅटवरती आणि आम्ही असा विचार केला की Ghatkopar ला परत सोबत जाऊया डिनरसाठी. श्रियान बेबीला आणला, श्रियान बेबीला जेवलाय आता मस्त वेगळी. हा बघा कसा बसलाय रेडी होऊन. Get set go to Ghatkopar.
So so we are leaving for Ghatkopar.
आता आम्ही Ghatkopar ला जाण्यासाठी रेडी झालोय आमच्या घरून.
तिकडे जाऊन तिकडे जाऊन अजून एक तिकडे जाऊन अजून एक मेंबर ऍड होणार आहे.
सो डे तोच आहे आणि प्लॅनिंग आमचं चेंज झालेलं आहे. हा, आणि दुसरी मावशी फ्रँकफिनची आम्हाला दिसणार आहे आता.
So stay so stay tune guys.
श्रियांची अजून एक मावशी आहे, तिला भेटायला चाललोय आम्ही आता परत. ती आम्हाला Ghatkopar ला भेटणार आहे. सो आम्ही परत माझ्या घरातून घरातून डायरेक्ट आम्ही परत Ghatkopar ला चाललोय.
रिलॅक्स होऊन चाललोय मस्त
रिलॅक्स होऊन चाललोय, फ्रेश झालोय, श्रियांश जेवलाय,
जेवलाय, सगळं केलंय त्याने, आंघोळ वगैरे केली.
मस्तपैकी आंघोळ झाली, फक्त कपडे तेच घातले.
स्नॅक्स झालेत, आंघोळ झाली आहे, परत त्याला कपडे तेच घातलेत, पण आम्ही आता चाललोय फ्रेश मूडमध्ये. सो तुम्हाला ऑन the way आम्ही दाखवत राहू की आम्ही कुठे चाललोय, एक्झॅक्टली कुठल्या रेस्टॉरंटला चाललोय, कोणाला भेटतोय.
चलो
आम्ही तुम्हाला सगळे सगळे स्टेप बाय स्टेप दाखवत जाऊ की आम्ही कुठे चाललोय ते. Okay, so stay stay tune guys.
Finally आता आम्ही आलो Ghatkopar ला
Pure veg नाही,
डिनर. तो आता आम्ही आलो Ghatkopar ला. कुठे हर्षाली?
राधाकृष्ण Ghatkopar वेस्ट.
Ghatkopar वेस्टला. आणि तिच्या मैत्रिणीला भेटायला आली. सांगेल ती बाकीचे.
माझी फ्रेंड आहे, माझी कॉलेज फ्रेंड आहे.
हा, कॉलेज फ्रेंड. मला वाटलं फ्रँकफिन वाली आहे की नाही ना?
तिला हा नाही, फ्रँकफिन नाही, कॉलेज कॉलेज फ्रेंड आहे.
हम्म.
बरेच मंथ्स पासून भेटायचं होतं भेटायचं होतं.
आज जबरदस्ती केली, आज ये नाही तर बोलणार नाही.
सो आज हो, आज तिने असं मला मेसेज टाकला व्हॉट्सअपवर, आज यावंच लागलं, एनी how यावं लागलं.
ओके. हम्म. आणि एवढा पाऊस, असल्या मुसळधार पावसामध्ये आलोय.
एवढा पाऊस, त्यात आम्हाला ऑन वे ऑन वे आम्हाला खूप पाऊस लागला, पण आम्ही आलो.
आणि आमचं कार्टून बघ.
आणि बघा मावशी बरोबर कसा खेळतोय.
हा, तर ही आमच्या ब्लॉग मध्ये आज न्यू मेंबर, ही न्यू मेंबर आहे.
हा, असं असेल तर नंतर पण मिळेल.
हा, नंतर पण भेटेल.
येस येस, नो प्रॉब्लेम. आणि अ, सावकार काय? हम्म?
हे मावशी किती हे झाले बघ त्याची.
आणि आमचा बाबू रमलाय न्यू मेंबर सोबत, आणि आम्ही रोजचे मेंबर असून आम्ही त्याला नाही चालत.
जातोय तिथं सगळ्यांसोबत, सगळ्यांचा आवडीचा टोचतोय.
हम्म. हा.
कोण आहे, कोण आहे ती? एक हे रिद्धी, रिद्धी बोलते, जागृती ट्राय कर, निकेश ट्राय कर.
बर
करतो.
घे निकेश त्याला. पिल्लू एक थंड असेल ना हर्षाली?
नाही फक्त हे केलं ग.
तो बघ तो बघ तो बघ पिल्लू.
काय खाणार?
So we are back with a best friend. जिला आम्ही भेटायसाठी आलो होतो Ghatkopar ला, माझ्या वाईफची best friend. Finally so we are together. So let's party hard guys tonight. Cheers for good health and wealth. So Jagruti हा व्लॉग कंटिन्यू करणार आहे आता माझ्यानंतर. जागृती
हर्षाली.
एक तर एका फोन मध्ये आणि एक टीव्ही मध्ये.
आणि इथे बसला आमच्या छोटूश.
सो आम्हाला प्रेम मंदिरला कधीपासून जायचं होतं, पण अजून काय आमचा बुलावा आलेला नाही प्रेम मंदिर, म्हणून आज आलो हॉटेलला राधाकृष्णाच्या.
पुढे म्हणून राधा कृष्णाच्या
माझा दिलाय.
सो नेक्स्ट टाइम बघू आम्ही प्रेम मंदिरला.
सकाळी लंच झाला आणि आता मस्त डिनर. आणि आता आलोय डिनरला.
अरे पण अरे तुम्हाला कळतं का, एका
अख्खा दिवस बाहेर ना.
अख्खा दिवस बाहेर.
ठिका एका वेळी दोन दोन टीव्हीला नाही लागणार.
आजचा दिवस मस्त गेलेला आहे, मस्त जोरदार पावसामध्ये.
सोनू, तुला काय पाहिजे? तुला पाहिजे? तुला पाहिजे मावसोबत पत्ती.
आम्ही नंतर भेटणार हा त्या
ए यार,
हे बा, आमचं झालं प्रेम. प्रेम आता आमचं ओतून चाललंय.
We are love birds guys.
Love birds, Raghu महिना, राघू महिना, लव बर्ड्स.
आणि याला जेवायच्या टायमावरच किरकिर करायला लागते.
त्याला घेतला म्हणून मी आता जेवायला बसलोय,
तो घेतला माऊनी, घेतला माऊनी घेतला.
जेवून घे निकेश, जेवून घे लवकर.
म्हणून राघू महिन्याचं प्रेम असंच राहो.
बाबा, कोणाची नजर नको लागू दे.
नेहमी राहील, नेहमी राहील. सो आम्ही आता आलोय कळंबोलीला. खूप थकलोय. फर्स्ट ऑफ ऑल Ghatkopar ला गेलो होतो, रेस्टॉरंटला थांबलो, जेवलो, डिनर केला आम्ही सगळ्यांनी फॅमिलीसोबत. म्हणजे family in the sense this is my family, हे आमची फॅमिली आहे सगळी छोटी.
येस,
सो आम्ही आलो कळंबोलीला, मला भूक लागली होती. सो आम्ही थांब
नेहमीप्रमाणे भूक लागली त्या दिवशी पण अं, काय बुर्जी पाव खाल्ला.
बुर्जीपाव खाल्ला होता. आज पण भूक लागली, अंडा राईस खाल्ला मी एकट्याने.
वाजले किती आता रात्रीचे?
रात्रीचे वाजले
साडेबारा.
साडेबारा वाजले.
साडेबारा, खूप लेट झालाय.
सवय दुपारची साडेबारा.
बाबू पण झोपलाय आमचा. तरी पण आम्ही, मला भूक लागली होती म्हणून सगळ्यांनी थांबलोय.
आणि अं, दोन डिश घेतल्या होत्या.
दोन डिश घेतला होता, पण नंतर मला माहिती पडलं की गुरुवार आहे निकेशचा, म्हणून मी थांबलो.
हा, आता भूक लागली एक. हा, मग ती एक दुसरी डिश आहे ती पार्सल घेतली.
पार्सल घेतली.
आता घरी गेल्यानंतर पण ह्याला भूक लागणार, तो तेव्हा जेवणार एक दहा मिनिटामध्ये.
हा लागते, करेक्ट.
ओके.
आणि निकेश
आणि
पण आम्ही आज खूप enjoy केला.
Ghatkopar ला गेलो बोल.
आज मजा आली सकाळी उठल्यापासून.
हर्षालीची बेस्ट फ्रेंड भेटली होती आम्हाला, तिने पण enjoy केला, जागृतीने पण enjoy केला.
आणि सकाळी आम्ही उठलो बारा वाजता.
श्रीयू
हा, ह्यांचा फोन म्हणजे झोपेतून उठलो, टिंग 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 टिंग, हॅलो इथे जायचं आहे, ओके निघालो,
आणि तर तुम्ही ब्लॉग आमचा बघितला, आम्ही काय केलं त्या दिवसामध्ये.
पटकन निघालो आणि इकडे आलो फ्लॅट बघायला. आज पण कॅन्सल.
आणि सेकंड ब्लॉग हा आहे.
फ्लॅट बघितला नाही, तिकडून आम्ही रिटर्न ह्यांना सोडवायला आलो. हे बोलतात की चला जाऊया आता Ghatkopar ला. ओके ठीक आहे, गेलो रूमवर, खिचडी भात केली, श्रेयांना दिली, खाल्ले, निघालो Ghatkopar.
खिचडी भात नव्हती निकेश.
फ्लाईट बघायला गेलो, आलो आणि आता वाजले रात्रीचे साडेबारा.
साडेबारा
आता घरी जातोय, आता कुठे प्लॅन नाही.
तरी तरी घरी घरी पोहोचेपर्यंत एक वाजणार आहे आम्हाला.
हा हा, एक वाजणार, एक वाजणार आहे.
असं पण एक वाजणार आहे घरी पोहोचेपर्यंत. आम्ही खूप थकलोय, जाऊन घरी जाऊन झोपणार आहे मस्तपैकी एकदम.
खूप थकलोय आज.
आता डायरेक्ट आम्ही संडेला भेटणार आहोत.
गाईस,
आता डायरेक्ट संडेला भेटणार.
आता डायरेक्ट
डायरेक्ट
संडेला भेटू आम्ही.
संडेला, आणि संडेला आहे काहीतरी, ते तुम्हाला कळेल नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
संडेला भेटणार आहोत. <laughs>
येस.
सो गाईस,
सो आणि Ghatkopar ची बाकीची काय स्टोरी असेल ती नेक्स्ट ब्लॉग मध्ये कधी गेलो ना Ghatkopar ला तेव्हा निकेश कंटिन्यू करेल.
आजच्या ब्लॉग मध्ये एवढा. हा, की नंतर सांगू आम्ही.
नक्की सांगू.
निकेशच्या भरपूर आठवणी आहेत ना Ghatkopar ला.
अरे फुल फुल फुल, कधी पण फोन आला की चाललो निघून.
हा,
हा, दुपार असो
Ghatkopar ला.
पण आम्ही खूप enjoy केलो आज, मजा वाटली आज खूप.
संध्याकाळ असो.
चलो guys, see you next vlog.
चलो, bye bye everyone.
Bye bye, good night.